आजरा तालुक्यातुन भटवाडी मानोपे मार्गे शिवडाव नाईकवाडी इथं टस्कर हत्तीचं पुन्हा आगमन झालंय. टस्कर हत्तीनं गेले चार दिवस ऊस, मका या पिकांचं मोठं नुकसान केल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. वनविभागानं या हत्तीचा बंदोबस्त करण्याची मागणी होतीये. दहा दिवसांपूर्वी टस्कर हत्ती आजरा मार्गे भुदरगड तालुक्यातील मेघोली वनहद्दीतून अंतुर्ली गावातून प्रवास करत शिवडावमधील रेडे ओहळ जंगलात दाखल झाला होता. तिथं दोन दिवस मुक्काम करून हत्ती भटवाडी मार्गे मनोपेच्या जंगलात गेला. त्यानंतर चार दिवसांपासून ताबाळे परिसरात टस्कर हत्तीनं धुमाकूळ घातला असून शिवडावपैकी नाईकवाडीतील जयसिंग नाईक, धनाजी नाईक, अनंत बिडये यांच्या ऊस आणि मका या पिकांची मोठी नासधूस झाली आहे. ऊसासह अन्य पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. टस्कर हत्तींचा वनविभागानं बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. काही महिन्यांपूर्वी हत्तीनं याच मार्गावरून प्रवास करत शिवडावमधील जंगलात सुमारे वीस दिवस मुक्काम ठोकला होता. आता पुन्हा हत्तीचं आगमन झाल्यानं हत्तीला आजरा तालुक्यात घालवण्यासाठी वन खात्याला प्रयत्न करावे लागणार आहेत. दरम्यान कडगावच्या वनक्षेत्रपाल पल्लवी चव्हाण, वनपाल किरण पाटील, वनरक्षक सारिका बेडगे, इजेस पिंटो, विजय शिंदे, मनोज पाटील, तुकाराम लाड, गणेश बेलेकर, वैभव रेपे, मिलिंद कांबळे यांनी हत्तीचा शोध सुरू केला असून हत्तीचा वावर असलेल्या ठिकाणी ग्रामस्थांनी जाऊ नये असं आवाहन वनविभागामार्फत करण्यात आलंय.